सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
सातारा जिल्ह्यातील मायणी मेडिकल कॉलेजचे चेअरमन दीपक देशमुख यांच्या घरी ईडीचा छापा. खटाव तालुक्यातील मायणी येथील मेडिकल कॉलेजच्या कोविड घोटाळ्यासंदर्भात दीपक देशमुख यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या माध्यमातून आमदार जयकुमार गोरे यांच्यावर मयत लोकांच्या नावाने कोट्यवधी रुपये लाटल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणावर राशप नेते आमदार जयंत पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात भाष्य केले होते. त्यानंतर जयकुमार गोरे आणि आमदार जयंत पाटील यांच्यात रंगलेला कलगी तुरा अवघ्या राज्याने अनुभवला होता. मुंबई उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर आमदार जयकुमार गोरे यांच्यावर सध्या गुन्हा दाखल होऊन अटकेची टांगती तलवार आहे. त्यादरम्यानच माण-खटाव विधानसभा मतदारसंघात ईडीचे पथक मायणी येथे देशमुखांच्या घरी दाखल झाल्याने सर्वसामान्य जनतेसह राजकीय अन् सामाजिक क्षेत्रात खळबळ माजली आहे. या दरम्यान भाजपकडून आमदार गोरे यांना वाचवण्यासाठी तर हे दबावयंत्र वापरले जात नाही ना, असा सवाल सर्वसामान्य लोकांमधून उपस्थित होऊ लागला आहे.
Lokvrutta News.